नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचं चॅनल #Creation यामध्ये. चला तर मग आता मँगो चीज केकची रेसिपी आपण आज करणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी डायजेस्टिव्ह बिस्कीट घेतलेले आहेत मी एक पॅकेट. त्यानंतर त्याला चांगलं क्रश करून घ्यायचं आहे. क्रश केल्यानंतर एक केकचा मोल्ड घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर लावायचा. आता नेमकं मला घाई होती आणि बटर पेपर काही भेटलाच नाही, मग मी असं जुगाड केलेलं आहे. तुम्ही पण करू शकता, पण बटर पेपर लावा, मी सांगेन, त्यांनी जास्त युजफुल होईल. तर त्यानंतर जो क्रश केलेलं होतं आपण बिस्कीट, त्याच्यामध्ये बटर टाकलेलं आहे अर्धी वाटी इतकं. मेल्ट करून घ्यायचं बटर जरासं आणि मग ते टाकायचं. त्यानंतर बघा आता चांगलं बटर टाकून घेतलेलं आहे मी आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं चांगलं की आपलं ते जे बिस्कीट आहे त्याचं क्रश ते एकदम असं ओलसर होईल, जेणेकरून आपलं ते एकमेकांना बाइंड होईल चांगलं त्यासाठी. त्यानंतर बघा आता पूर्ण आपलं मिक्स करून घेतलेलं आहे मी. त्यानंतर जो आपण मोल्ड तयार करून ठेवला होता केकचा जो टीन तयार केलेला आहे त्याच्यामध्ये ते सगळं आपलं बिस्किटचं क्रश आहे तो टाकून द्यायचा आहे आणि पूर्ण त्याला वरतून एकदम दाबून दाबून घ्यायचं आहे. आता माझ्याकडं जे स्मॅशर असतं मी त्यांनी पूर्ण प्रेस करून घेतलेलं आहे. खूप प्रेस करायचं जेणेकरून ते एकदम बाइंड होईल. आता बघा मी किती चांगलं प्रेस केलेलं आहे की पूर्ण त्याचा एक लेअरच तयार झाला आहे आपल्या बेससाठी. आणि हा परफेक्ट बेस होतो, त्यामुळे नक्की असंच बेस तुम्ही तयार करून घ्या. आता पूर्ण बेस तयार झालेला आहे आपला, त्याला जरासं सेट करून घ्या 15 ते 20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवून. त्यानंतर जो आपलं मेन पार्ट आहे तो करून घेऊया. त्यासाठी सगळ्यात आधी मी 200 ग्रॅम इतकं पनीर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव वाटी साखर टाकलेली, त्यानंतर 2 जे चीज क्यूब असतात आपले बारके ते कट करून घेऊन टाकलेले. त्यानंतर 1 वाटी आंब्याचा पल्प टाकलेला आहे. आता आंब्याचा पल्प आहे तो 1 वाटी आहे आणि तसं मोजायला गेलं तर 3 आंब्याचा घेतलेला आहे. ते चांगलं मिक्सरला बारीक करून घ्यायचं सगळं. आता बघा हे असं तयार होतं आपलं ते सगळं पनीर, चीज, साखर आणि आंबे त्याचं मिक्सचर. त्यानंतर जो आपण आधी सेट करून घेतलेलं होतं बिस्किटचा लेअर तो घ्यायचा. त्यावरती आपण थोडीशी चॉप करून घेतलेले आंबे ते टाकून घ्यायचे, एकदम छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ते टाकायचे, जेणेकरून आपण ज्यावेळेस तो चीज केक खातो त्यावेळेस आपल्याला त्याचं थोडंसं आंब्याचा जास्त फ्लेवर येण्यासाठी असे आंब्याचे तुकडे करून टाका तुम्ही. जर तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण मी सांगेल की तुम्ही टाकून घ्या, कारण यांनी जास्त आणखी फ्लेवर आपला काय म्हणतो इन्क्रीज होतो फ्लेवर, त्यांनी फ्लेवर जास्त आपल्याला टेस्टी लागतो आपला जो चीज केक आहे तो. बघा आता सगळं आपलं आंबा मी पूर्ण स्प्रेड करून घेतलेला आहे सगळ्या याच्यावरती, छोटे छोटे तुकडे बघा एकदम इव्हन पूर्ण इव्हनली स्प्रेड केलेले आहे, म्हणजे सगळीकडे एकदम सारखे लावून घेतलेले. त्यानंतर आपण जे मिक्सचर केलं होतं पनीर चीजचं ते आता आपण त्याच्यामध्ये पूर्ण पसरून घेणार आहोत. पूर्ण हे पण एकदम पसरून घ्यायचं, पूर्ण एकदम साईडला साईडला कॉर्नरपासून सगळीकडे टाकून घ्यायचं, जेणेकरून ज्यावेळेस आपला केक निघेल त्यावेळेस पूर्ण एकसारखा दिसेल साईडनी पण, त्यासाठी. तर बघा आता मी पूर्ण जे आपलं पनीरचं आणि त्याचं मिक्सचर आहे ते पूर्ण त्याच्यावरती टाकून घेते.
बघा, एकदम परफेक्टली सगळीकडं पसरून घेतलेलं आहे मी ते. आणि आता हे पसरून घेतले की परत याला 1 ते 1.5 तास आपण फ्रीज करणार आहोत सेट होण्यासाठी. आता पूर्ण सेट झालेलं आहे बघा. आता मी तो केक त्या टीनमधून साईडला पण काढून घेतलेला आहे. बघू शकत असाल तुम्ही की किती तो एकदम परफेक्ट झालेला आहे. सो आता त्याच्यावरती आपण त्याच्यानंतर थोडंसं जो आपलं आंब्याची प्युरी होती ती टाकून घेऊया, त्यांनी आणखी चव येण्यासाठी. पूर्ण ती पण आणखी फिरून पूर्ण सगळीकडं पसरून घ्यायची. आणि ही पसरून झाली आपली आंब्याची प्युरी की आपण परत एकदा त्याला सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. आता थोडा वेळच ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं, एक 5 ते 10 मिनटं ठेवायचं फक्त, जास्त वेळ नका ठेवू. किंवा मग ना ठेवलं नाही तसं पण चालेल, कारण आपला चीजचा जो लेअर आहे चीजचा आणि पनीरचा तो चांगला थंड झालेला असणार, त्याच्यामुळं एवढी काही गरज नाही, पण थोडंफार ठेवू शकता तुम्ही. आता बघा, मी पूर्णपणे त्याच्यावरती पसरून घेतलेली आहे. आणि त्या पसरून झाल्याच्यानंतर मग त्याच्यावरती मी थोडेसे आंब्याचे जे छोटे छोटे पीस आहेत ते ठेवलेले आहेत. आता हे फक्त गार्निशिंगसाठी ठेवलेले आहेत, बाकी काही नाही. गार्निश करण्यासाठी आता बघा पूर्ण साईडनी सगळ्या साईडनी त्याच्यावरती भरून घ्यायचं आणि मध्ये पण थोडं टाकलं आणि थोडंसं पुदिन्याचे पानं ठेवले, ते पण गार्निशिंगसाठी ठेवले. टेस्ट वगैरे त्याची काहीही नाही आहे त्याच्यामध्ये, तेवढ्यासाठी फक्त. सो मला सांगा तुम्हाला चीज केक कसा आवडला. So bye bye, thanks for watching.